फॉरेन रिटर्न वड्डीच्या सरपंच ठोकणार भाजपला रामराम, निधी मिळत नसल्याने खंत व्यक्त, दुसऱ्या पक्षात जाण्याची केली घोषणा. मिरज तालुक्यातील वड्डी या गावामध्ये 2022 मध्ये भाजप पक्षातून पॅनलमधून निवडून आलेल्या फॉरेन रिटर्न वड्डी सरपंच डॉक्टर यशोधरा राजे शिंदे सरकार यांनी सत्ताधारी पक्षामध्ये असून देखील भाजप पक्षाकडून वेळेवर वड्डी ग्रामपंचायतीला निधी मिळत नसल्याने खंत व्यक्त केली आहे.
निवडून आल्यानंतर वड्डी गावाचा कायापालट करण्याचा मानस असून मॉडर्न स्कूल, ई लर्निंग आणि इतर कामासाठी विकास निधी मिळत नसल्याने वड्डी गावातील कामे प्रलंबित राहिलेली आहेत. सत्तेमध्ये असून देखील निधी मिळत नसल्याने सरपंच यशोधरा राजे शिंदे यांनी खंत व्यक्त करत दुसऱ्या पक्षात जाणार असल्याची घोषणा केली. तसेच दुसऱ्या पक्षातून ऑफर असल्याचे देखील त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं. त्यामुळे आता कोणत्या पक्षात जाणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. तसेच सर्व सदस्य देखील दुसऱ्या पक्षाच्या मार्गावर आहेत असं देखील यावेळी सांगण्यात आलं आहे.
वड्डी गावाच्या विकास कामासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीकडून 2 वर्षापासून विविध निधी मागितले होते. माझा एक जॉर्जियामधनं आल्यावर विजन होता की गावामध्ये ई लर्निंग व्हावं, मॉडर्न स्कूल व्हावं आणि इतर कामं होती. बट त्यासाठी आम्ही कित्येकदा भारतीय जनता पार्टीचा पाठपुरावा केला, बट ते अजून झालेलं नाही आहे. इतर गावाच्या कम्पॅरिझनमध्ये वड्डी गावाला खूप कमी निधी मिळालेला आहे आणि मला असं वाटतं हे वड्डी गावावर खूप मोठा अन्याय झाला आहे. जे कामं दिलेली आहेत वड्डी गावामध्ये ते अजून अपूर्ण आहेत आणि ह्या अन्यायासाठी आम्ही पार्टी चेंज करायचं ठरवलेलं आहे. विविध पक्षांचा आम्हाला ऑफर आहे आणि त्या पक्षातून आम्हाला निधी भेटून गावाचा विकास व्हावा, कारण का आम्हाला गावामध्ये वावरायचं आहे, गावाच्या लोकांच्यासाठी काम करायचं आहे आणि आम्हाला अशी अपेक्षा आहे की इतर पक्ष आम्हाला त्यात मदत करावी आणि त्यासाठी आम्ही दुसऱ्या पक्षात जात आहोत.
20 डिसेंबर 2022ला ग्रामपंचायतीमध्ये आमची सत्ता आली. 12-0 अशा फरकानं आम्ही जिंकून आलेलो होतो. तसंच BJP हा जगातील सर्वात मोठा पक्ष आहे, त्या पक्षाचं काम करत होतो आम्ही आणि लोकसभेला आणि तसंच विधानसभेला दोन्ही इलेक्शनला आम्ही गावातून तो BJP पक्षाला लीड दिलेला आहे, पण म्हणावा असा आम्हाला निधी मिळाला नाही, त्याच्यामुळे आम्ही दुसऱ्या पक्षात जायचा विचार करत आहोत. आज सरपंच व सर्व सदस्यांची बैठक झाली, त्यात असं ठरलेलं आहे की निधी मिळत नसल्यामुळं दुसऱ्या पक्षाचा विचार करूया. त्याबरोबर आज सरपंच व 9 सदस्य असं दुसऱ्या पक्षात प्रवेश करायचं ठरलेलं आहे. आम्हाला आज अजितदादा पक्ष राष्ट्रवादी यांच्याकडून सुद्धा ऑफर आहे, तसंच जनस्वराज्य पक्ष समितदादा कदम यांच्याकडून सुद्धा ऑफर आहे.
यावेळी गटनेते महेंद्र सिंह शिंदे हे देखील उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.